नमस्कार. आज आपण पाहणार आहोत बहिर्जी स्वराज्यासाठी एका गुप्तहेराचा अतुलनीय त्याग या पुस्तकाचा चौथा भाग. यातले काही निवडक उतारे आपण बघूया.
हो, आणि या स्रोतांनुसार बहिर्जी एका, काय म्हणतात त्याला, अत्यंत धोकादायक मोहिमेवर आहेत असं दिसतंय.
अगदी. तर यातून त्या काळातली गुप्तहेरी आणि तो त्याग याबद्दल काय महत्वाचं समजतं ते जरा समजून घेऊया.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. या स्रोतांमध्ये मोहिमेचं मुख्य उद्दिष्ट काय दिलंय, म्हणजे मुघल गुप्तहेरांचं जाळं उद्ध्वस्त करणं.
आणि तो एक विश्वासघातकी मराठी सरदार होता, त्याचा पर्दाफाश करणं.
हो, पण ही मोहीम स्वराज्याच्या अंतिम टप्प्यासाठी इतकी महत्वाची का मानली जातीये?
बरं, कारण कसं होतं की स्वराज्य विस्तारत होतं तेव्हा आणि अंतर्गत शत्रू ते बाहेरील शत्रूंपेक्षा जास्त धोकादायक वाटत होते खरं तर.
अच्छा.
म्हणजे मुघल गुप्तचर यंत्रणा फक्त माहिती नाही मिळवत होती, तर स्वराज्यात फूट पाडायचा पण त्यांचा प्रयत्न होता.
बरोबर.
त्यामुळे हे जाळं तोडणं आणि ते घरभेदी कोण आहेत हे शोधणं हे खूप गरजेचं होतं स्वराज्याच्या सुरक्षिततेसाठी.
बरोबर. म्हणजे ही काही साधी धाडसी कारवाई नव्हती, तुम्ही म्हणालात तसं. गुप्त शत्रूचा पाठलाग, दुहेरी खेळी, बनावट माहिती, हे सगळं होतं.
हो.
ही दुहेरी खेळी किंवा बनावट माहिती म्हणजे नेमकं कसं असेल, काय कल्पना येते का स्रोतांमधून?
थेट उदाहरणं नाहीयेत म्हणा, पण सूचना मिळते की शत्रूला चुकीची माहिती द्यायची, त्यांना गाफील ठेवायचं किंवा मग शत्रूच्या गोटात आपला माणूस त्याला पेरून माहिती काढायची.
अच्छा.
कधीकधी तर त्याच माणसाला दुहेरी गुप्तहेर म्हणून वापरणं, अशा गोष्टी असणार.
हे फक्त शारीरिक धाडस नाहीये.
नाही नाही.
हे बुद्धीचं काम आहे, संयमाचं आहे आणि प्रचंड मानसिक दबाव.
नक्कीच.
प्रत्येक क्षण महत्वाचा, एक चूक अगदी.
जीवावर बेतू शकते.
आणि याच दबावाच्या पार्श्वभूमीवर गोष्ट अजून रंजक होते, कारण हा भाग बहिर्जींना फक्त एक निष्ठावान गुप्तहेर नाही दाखवत, तर एक माणूस म्हणून दाखवतो, थकलेला, विचारमग्न.
बरोबर. हो, त्यांच्या मनात तो संघर्ष दिसतो, कर्तव्य आणि भावना यांच्यातला.
हो ना, म्हणजे ही फक्त शौर्यगाथा नाहीये, त्यागाची जी मानवी किंमत आहे ती दाखवणारी कहाणी आहे असं म्हणू शकतो का?
अगदी बरोबर, अगदी तसंच आहे. यात बहिर्जींचा तो एकटेपणा, मोहिमेचा ताण आणि तरीही शिवरायांवरची ती निष्ठा.
अटूट निष्ठा.
हो, ती अटूट निष्ठा हे खूप प्रभावीपणे मांडलंय लेखकाने. प्रेमधांडे यांनी बहिर्जींना नुसतं वीर नाही दाखवलं, तर एक जिवंत संवेदनशील माणूस म्हणून उभं केलंय. तो थकवा, तो एकाकीपणा यातून दिसतं की स्वराज्यासाठी लढताना किती मानसिक ओझं होतं, जे इतिहासात पटकन दिसत नाही आपल्याला.
खरंय. म्हणजे केवळ निष्ठा असून नाही चालत.
नाही.
माझं नाव इतिहासात नाही, पण माझं रक्त स्वराज्यात मिसळले. काय अर्थ घ्यायचा याचा?
याचा अर्थ खूप खोल आहे खरं तर. बघा, बहिर्जींसारखे गुप्तहेर ते पडद्यामागे काम करतात. त्यांचं शौर्य, त्यांचा त्याग तो कधी लोकांसमोर येत नाही. इतिहासात नोंद होत नाही त्याची.
बरोबर.
पण त्यांचं योगदान, त्यांचं बलिदान ते स्वराज्याच्या पायामध्ये आहे. ते मिसळलेलं आहे त्यात. ही ओळ म्हणजे त्या हजारो निनावी वीरांच्या त्यागाचं प्रतीक आहे.
ज्यांच्यामुळे मोठे विजय शक्य झाले.
अगदी. त्यांचं नाव नसलं तरी कार्य अमर आहे.
आणि म्हणूनच कदाचित या भागाला वाचकांनी 5 तारे रेटिंग दिलेत आणि समर्पण गाथा असं म्हटले.
हो.
हे फक्त कथेमुळे की त्यातील भावनिक खोलीमुळे वाटतं?
मला वाटतं दोन्हीमुळे. कारण लेखकाने फक्त घटना नाही सांगितल्यात, तर बहिर्जींच्या मनात डोकावून पाहिलंय.
नाही,
त्यांची निष्ठा, तो संघर्ष, तो एकाकीपणा आणि शेवटी तो निनावी त्याग, हे सगळं वाचकाला कुठेतरी हलवून सोडतं. त्यामुळे समर्पण गाथा हे वर्णन अगदी बरोबर वाटतं.
अगदी समर्पक.
ते त्या त्यागाच्या मोठ्या संकल्पनेशी जोडलं जातं.
बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे हा चौथा भाग फक्त एका मोहिमेबद्दल नाहीये.
नाही नाही.
तर बहिर्जींच्या संपूर्ण जीवनाच्या समर्पणाबद्दल आहे, त्यांच्या त्यागाबद्दल आहे जो इतिहासात नोंदला गेला नाही.
हो, आणि मोठ्या विजयांमागे जे मानवी दुःख, त्याग, संघर्ष असतो त्याची जाणीव करून देतो हा भाग.
अगदी. आपल्याला आठवण करून देतो की इतिहास फक्त राजे महाराजांनी नाही घडवला.
बरोबर.
असंख्य ज्ञात अज्ञात लोकांचं योगदान आहे त्यात, त्यांचा त्याग आहे.
तर एक शेवटचा मुद्दा विचार करण्यासाठी सोडून जाते. स्रोतांमध्ये बहिर्जींच्या अंतिम क्षणांचा उल्लेख आहे.
हो, आहे.
आणि त्यांच्या मनात आलेल्या त्या प्रश्नाचा पण, मी कोणासाठी झगडलो? निष्ठा ढळलेली नाहीये, तरी असा प्रश्न काय यावा?
हा खरंच विचारात पाडणारा प्रश्न आहे. त्यावर नक्की विचार करायला हवा.